ए उभं राहा तिथं साईडला नंदाबाई.
तुम्ही राहा उभं त्यांच्या, तुम्ही एक उभं राहा. हा चालेल, एक उभं राहा. हो माऊली, यांना उभं राहू द्या. झेंडेकरी विनेकरी सगळे उभे व्हा. पिशवीत गांधे हाडाचा वारकरी आहे. ए ए, ए, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पण पण चला आलो. संत शिरोमणी पायदिंडी सोहळा पंढरपूर आंघोळीला आंघोळीसाठी चाललेले आहेत. सगळे आंघोळी चाललेले आहेत. चला सगळ्यांचे झेंडे घ्या पुढे. झेंडे झेंडे तिकडे घ्या.
लोक पण गेला का काय असं कुठं असतं का?
घेतले ना ढवळे महाराज, तुम्ही घेतले. बाल कीर्तनकार ढवळे महाराज यांना
महाराज नाराज झाले. बरं चला बाजीराव चला.
आणि चंद्रभागेत सकाळचे आठ वाजले आहेत आणि आम्ही आलो आहे आंघोळीसाठी. चला माऊली.